amravati महानगरपालिकेच्या वतीने वर्ष दोन हजार तेवीस चोवीस पासून अंमलात आणलेल्या नवीन मालमत्ता कर आकारणी व वसुलीला शासनाच्या वतीने नुकतीच स्थगिती देण्यात आली आहे. शासनाच्या नगर विकास विभागाने या संदर्भात पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आदेश निर्गमित करून आमदार सुलभा खोडके यांच्या पत्राच्या अनुषंगाने amravati महानगरपालिकेद्वारे चालू असलेल्या कराच्या पुनर्मूल्यांकन प्रक्रियेस स्थगिती देण्यात येत आहे, असे निर्देश मनपा आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांना पत्राद्वारे दिल्याने याच आदेशाची आता अंमलबजावणी करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. यावर आमदार सुलभा खोडके यांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांचे अभिनंदन करून आभार मानले आहेत.
amravati महानगरपालिकेने वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये केलेल्या नवीन कर आकारणीला स्थगिती मिळण्याला घेऊन आमदार सुलभा खोडके यांनी शासनाकडे पाठपुरावा केला होता. नवीन कर आकारणीची प्रक्रिया ही तांत्रिकदृष्ट्या गुंतागुंतीची असून नियमानुरूप नसल्याने याला स्थगिती मिळावी अशी मागणी मुख्यमंत्री ekanathshinde व उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. यावर शासनाने स्थगितीचे आदेश काढून amravati मधील मालमत्ताधारकांना मोठा दिलासा दिला आहे. या आदेशावर अंमलबजावणी करण्याला घेऊन मनपा आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांनी नऊ सप्टेंबर रोजी मनपा कर मूल्यांकन अधीनस्थ सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन शहरातील मालमत्ताधारकांना दिलासा देण्याचे धोरण अवलंबिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाली असून सॉफ्टवेअरमधील तांत्रिक बदल करण्याची गरज असल्याने हे काम सुद्धा युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे मागील वर्षीचा बेस रेट कायम ठेवूनच जुन्याच पद्धतीने कर आकारणी होणार असून ज्या मालमत्ताधारकांनी यावर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत कर भरलाय त्यांचे नुकसान होऊ नये म्हणून त्यांच्या वाढीव दराचे समायोजन पुढील वर्षात करण्यात येणार आहे. महापालिकेच्या वर्ष दोन हजार चोवीसच्या नवीन कर आकारणी व वसुलीला शासनाने स्थगिती दिल्यानंतर महापालिकेच्या वतीने या आदेशाची अंमलबजावणी होत असल्याने शहरातील जुन्या नव्वद हजार मालमत्ताधारकांना व सर्वेक्षणात नव्याने आढळून आलेल्या पंचावन्न हजार मालमत्ताधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबद्दल आमदार सुलभा खोडके यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांचे आभार मानित अभिनंदन केले आहेत.